नमस्कार मित्रांनो, मी आता पिंपरी चिंचवड शहरातील ऑटो क्लस्टर या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेसंदर्भात ज्या ज्या लोकांना हरकती आहेत, ऑब्जेक्शन आहेत, त्या संदर्भात इलेक्शन आयोगाने सुनावणी ठेवलेली आहे. बंद कॅमेऱ्याच्या आतमध्ये ठेवलेली आहे मित्रांनो. इथे असे सिक्युरिटीवाले वगैरे ठेवलेत. ज्या नागरिकांनी किंवा ज्या उमेदवारांनी हरकत घेतली त्यांनीच फक्त आतमध्ये यावं, अशा प्रकारच्यासाठी इथे पोलीस वगैरे सगळे तैनात केलेले आहेत. मला इलेक्शन कमिशनला असा प्रश्न विचारायचा आहे की एखाद्या पक्षाचा रजिस्टर राजकीय पक्षाचा अध्यक्ष एखाद्या ह्या इलेक्शन प्रोसेसमध्ये सहभागी होऊ शकत नाही, अशा प्रकारचा कोणता GR election कमिशनकडे आहे? मला असं सांगण्यात आलंय की इथे फक्त जे ऑब्जेक्शन घेतील त्यांनाच आतमध्ये सोडलं जाईल. मी इथे जे इलेक्शनचं काम बघतात अविनाश शिंदे त्यांना निरोप पाठवलेला आहे. ही प्रक्रिया जे बघतायत ते प्रवीण दराडे यांनाही निरोप पाठवलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळी प्रक्रिया संपल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटू. एक काळामध्ये म्हणजे इथं देशामध्ये मतं चोरीला जात आहेत, लोकांची मतं रातोरात लाख लाख सव्वा लाखांनी इकडे इकडे होत आहेत. आता प्रभाग चोरायचं काम चालू आहे का? हे इलेक्शन ही जनतेची प्रोसेस आहे, ही ओपन प्रोसेस आहे, ही लोकांना माहीत पाहिजे. उलट अशा सुनावण्या मोकळ्या हॉलमध्ये ठेवल्या पाहिजेत की लोकांनी लोकशाही समजून घेतली पाहिजे, मतदान प्रक्रिया समजून घेतली पाहिजे. मतदान जागृती अभियान तुम्ही करता, पण मतदानाची प्रक्रिया काय असते याच्यावर सुद्धा जागृती अभियान असलं पाहिजे. या ठिकाणी जे काही इलेक्शन कमिशनच्या नावाखाली पालिकेच्या अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी मला जे रोखलेले हे बेकायदेशीर आहे आणि याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. मला इथे अडवण्याचा, थांबवण्याचा तुम्हाला कोणत्या कायद्याने अधिकार दिला हे तुम्ही आतमध्ये विचारून या 5 मिनिटात, नाहीतर मग मी स्वतः पोलिसांकडे जाऊन याची तक्रार करू शकेल. ही एखाद्या राजकीय पक्षाचा अध्यक्ष अशा प्रक्रियेत सहभागी होऊ शकत नाही, कारण निवडणूक आमची 128 उमेदवार उभे राहणार आहेत. सगळ्या महाराष्ट्रातल्या पालिकांमध्ये आम्ही उमेदवार उभे करणार आहे. आणि जर मलाच ही प्रक्रिया बघायला इलेक्शन कमिशनच्या तथाकथित सांगण्यावर थांबवली जात असेल तर मग हे इलेक्शन पारदर्शी असं कसं म्हणायचं? मग मतं चोरीला गेलेत, आता प्रभाग चोरीला जायलेत, आता काय आतमध्ये घेऊन उमेदवारांना एकेकाला कोपच्यात तुम्ही काय बुक्क्या मारताय का, दम देताय का, काय करणार आहे तुम्ही नक्की? हे सगळं जाहीर पाहिजे, ओपन पाहिजे. इलेक्शन म्हणजे ट्रान्सपरंट, इलेक्शन म्हणजे पारदर्शी असलं पाहिजे. अशा प्रकारची दंडेलशाही, दादागिरी चालणार नाही. मतचोरी, प्रभाग चोरी, वार्ड चोरी, अहो एकाच सोसायटीतल्या अर्ध्या बिल्डिंग इकडे, अर्ध्या बिल्डिंग तिकडे, एक फ्लोर इकडे, एक फ्लोर तिकडे, असं कुठे विभाजन असतं का? सत्ताधाऱ्यांना फायदा व्हावा किंवा प्रस्थापित लोकांना संधी मिळावी अशा प्रकारच्या प्रभाग रचना होणार असतील आणि हरकत घेण्यासाठी जर सर्वसामान्य माणसांना पण संधी दिली जात नसेल तर बाकीचे काय, म्हणजे जे निवडणूक लढणार आहेत त्यांनीच हरकत घ्यायची असा कुठला कायदा आहे, कुठला नियम आहे? आणि ही जी काही मिटिंग होणार आहे या मिटिंगमध्ये ज्या ज्या नागरिकाला बघायचंय इलेक्शन प्रक्रिया कशी असते, प्रभाग रचना कशा बदलल्या जातात, प्रभाग रचनेवर हरकत कशी घेतली जाते आणि प्रभाग रचना कशी दुरुस्त करायची हे सगळं जनतेला कळलं पाहिजे. याची जी प्रोसेस आहे त्यामुळे जे काही आतमध्ये चाललंय ते चुकीचं आहे. ज्या अधिकाऱ्याला मी आतमध्ये पाठवलं की त्या अधिकाऱ्याला बाहेर घेऊन या, तो आत गेला, तोही आतच राहिलेला आहे. त्यामुळे मला आता त्यांना विचारावं लागणार की कोणत्या कायद्यान्वये एखाद्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षाला निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येत नाही, याचा जाहीर निषेध करायसारखी परिस्थिती आहे. आणि नक्कीच याचे पडसाद कसे उमटतील हे तुम्ही काल बघितलेले. नेपाळमध्ये एका दिवसामध्ये सत्तांतर झालेले, तख्तपलट झाले, सत्ता पलट झाले, पंतप्रधान राष्ट्रपतींना लोकांनी बदडून काढलेले. मला वाटतं त्या दिशेनं महाराष्ट्रातली, भारतातली स्थिती जाते का काय असं मला वाटतं. आणि कदाचित अशाच प्रकारे जर दंडेलशाही चालली तर ही परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते आणि याला जबाबदार निवडणूक प्रक्रिया राबवणारे हे जे कोणी अधिकारी आहेत त्यांचाच हा बेलगामपणा आहे किंवा त्यांचं हे चुकीचं वागणं आहे. यांना कोणत्याही प्रकारचे असे अधिकार नाहीत. मी आतमध्ये जाऊ नये अशा प्रकारचा कोणता GR आहे असं मी त्यांना विचारलं, त्यांच्याकडे उत्तर नाही. कोणता कायदा किंवा कोणत्या तरतुदीनुसार तुम्ही मला थांबवू शकता याचंही त्यांच्याकडे उत्तर नाही. डेफिनेटली ही गोष्ट लोकशाहीला मारक आहे, निवडणूक प्रक्रियेला घातक आहे, याचा सर्व नागरिकांनी निषेध करायला पाहिजे.